नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज चोवीस जानेवारी संध्याकाळपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती pik vima जमा होणार. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील खूप शेतकरी बांधवांचे खूप मोठे नुकसान झाले. अनेक भागात पिके उद्ध्वस्त झाली. शेतकऱ्यांच्या अपेक्षा आणि नियोजन पावसात वाहून गेले. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने सुमारे एकतीस हजार कोटी रुपयांचे मदत पॅकेज जाहीर करण्यात आले होते. आता शेतकरी मित्रांनो, हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपये हे पीक विम्याची मदत शेतकऱ्यांना दिली जाणार आहे असे जाहीर झाले. मात्र प्रत्यक्षात ही भरपाई सरळ पद्धतीने मिळून नसून ती महसूल मंडळनिहाय पीक कापणी प्रयोगावर निश्चित असते. आता शेतकरी मित्रांनो, त्यामुळे सरकारने जाहीर केलेली ही मदत सर्व शेतकऱ्यांना मिळेलच याची काही खात्री नाही. पण शेतकरी मित्रांनो, pik vima योजनेत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांपैकी सुमारे नव्वद टक्के शेतकरी हे सोयाबीन उत्पादक आहे. खरीप हंगामात पावसाने सोयाबीन पिकाला मोठा फटका दिला. सध्या राज्यातील महसूल मंडळांमध्ये पीक कापणी प्रयोग राबवण्यात आले असून शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत सुमारे ब्याऐंशी टक्के मंडळामधील प्रयोगाचे उत्पादनाचे आकडे हे कृषी विभागाकडे प्राप्त सुद्धा झाले. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जो शेतकऱ्यांना पंधरा डिसेंबरला pik vima मिळणार होता त्यासाठी आता काही दिवस उशीर सुद्धा झालेला आहे. आता पूर्ण विमा संरक्षित रक्कम मिळवण्यासाठी संबंधित महसूल मंडळातील सरासरी उत्पादन शून्यावर येणे आवश्यक असते शेतकरी मित्रांनो. आता म्हणजे सोयाबीनसाठी ही विमा संरक्षित रक्कम सुमारे छप्पन हजारांपर्यंत सुद्धा लागू शकते. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं खरोखर नुकसान झालेलं आहे त्यांना छप्पन हजारापर्यंत सुद्धा विमा मिळू शकतो शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, कोणत्या दिवशी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा pik vima जमा होणार? तर डिसेंबरपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील अशी अपेक्षा होती शेतकरी मित्रांनो. अद्यापही ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा नाही झाले. पण शेतकरी मित्रांनो, जानेवारीच्या अखेरीस म्हणजे येणाऱ्या एक ते दोन दिवसात संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.